सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण स्वामी भक्ती आणि पतीवरील प्रेम यांचा सुंदर मेळ घालणारे marathi ukhane पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थांची भक्ती करते मनोभावे. स्वामी समर्थांची भक्ती करते मनोभावे. रावांचं नाव घेते तेच आहेत माझ्या जीवनाचे गावे सावे. रावांचं नाव घेते तेच आहेत माझ्या जीवनाचे गावे सावे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतला हृदयात. स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतला हृदयात. रावांचं नाव घेते त्यांच्यामुळे सजलं प्रेमाचं दालन आपुलकीने हातात. रावांचं नाव घेते त्यांच्यामुळे सजलं प्रेमाचं दालन आपुलकीने हातात. भक्तीच्या रस्त्यावर स्वामींचं मार्गदर्शन लाभलं. भक्तीच्या रस्त्यावर स्वामींचं मार्गदर्शन लाभलं. रावांचं नाव घेते त्यांचं प्रेम माझ्या नशिबात साठलं. रावांचं नाव घेते त्यांचं प्रेम माझ्या नशिबात साठलं. स्वामी समर्थ हे माझे श्रद्धेचे स्थान. स्वामी समर्थ माझे श्रद्धेचे स्थान. रावांचं नाव घेते त्यांच्यामुळे सजलं माझं जगणं महान. रावांचं नाव घेते त्यांच्यामुळे सजलं माझं जगणं महान. अक्कलकोट स्वामींना वाहते भक्तीची माळ. अक्कलकोट स्वामींना वाहते भक्तीची माळ. रावांचं नाव घेते त्यांच्या प्रेमाने सावरलं काळ. रावांचं नाव घेते त्यांच्या प्रेमाने सावरला काळ. स्वामी समर्थांच्या चरणी ठेवते मस्तक विनम्रतेने. स्वामी समर्थांच्या चरणी ठेवते मस्तक विनम्रतेने. रावांचं नाव घेते संसार चालतो त्यांच्या प्रेमाने. रावांचं नाव घेते संसार चालतो त्यांच्या प्रेमाने. स्वामींच्या चरणी घेतले आहे व्रत. स्वामींच्या चरणी घेतले आहे व्रत. ओंकाररावांचं नाव घेते त्यांचे प्रेम माझ्या जीवनातलं सत्य. ओंकाररावांचं नाव घेते त्यांचं प्रेम माझ्या जीवनातलं सत्य. स्वामींच्या भजनात हरवते मन. स्वामींच्या भजनात हरवते मन. रावांचं नाव घेते त्यांच्याशिवाय नाही मज आनंदाचे क्षण. रावांचं नाव घेते त्यांच्याशिवाय नाही मज आनंदाचे क्षण. स्वामींचं ध्यान मनात प्रेमाचं तेज डोळ्यात. स्वामींचं ध्यान मनात प्रेमाचं तेज डोळ्यात. रावांचं नाव घेते त्यांच्या सहवासात आहे जीवनातलं सौख्य. रावांचं नाव घेते त्यांच्या सहवासातच आहे जीवनातलं सत्य. स्वामींच्या कृपेने मनात येते शांती. स्वामींच्या कृपेने मनात येते शांती. रावांचं नाव घेते तेच आहेत माझं भाग्य आणि नाती. रावांचं नाव घेते तेच आहेत माझं भाग्य आणि नाती.
स्वामींचं नामस्मरण करत जाते मी वाट. स्वामींचं नामस्मरण करत जाते मी वाट. रावांचं नाव घेते तेच आहेत प्रेमाचं सगळं गूढगाठ. रावांचं नाव घेते तेच आहेत प्रेमाचं सगळं गूढगाठ. स्वामींच्या पायाशी ठेवते श्रद्धेची फुलं. स्वामींच्या पायाशी ठेवते श्रद्धेची फुलं. रावांचं नाव घेते त्यांच्यामुळे संसार फुलतो गंधित व सुंदर खुलं. रावांचं नाव घेते त्यांच्यामुळे संसार फुलतो गंधित व सुगंधित फुलं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, Share करा आणि हे आजचे उखाणे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा स्वामी समर्थांच्या उखाण्यांसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.